तुम्हा सर्वांना तर माहीत आहे, आपल्या चॅनलवर विस्मरणात गेलेल्या गावाकडच्या रेसिपीची सिरीज सुरू आहे. त्यातलीच आजची माझी ही रेसिपी आहे. आज मी बनवलेली आहे दह्यामधली मिरची. तर तुम्ही पाहू शकता किती छान अशी ही मिरची बनवून तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपे आहे आणि अशी मिरची गावाकडं खूप बनवली जाते. लहानपणी आम्ही ही मिरची खूप खाल्ली आहे. आताही मी माझ्या घरात नेहमी बनवत असते. चला मग रेसिपी पाहून घेऊया. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे मस्त लालसर रंगावर भाजून घेतलेत. अर्ध्या वाटीला थोडंसं कमी एवढे तीळ छान लालसर रंगावर भाजून घेतलेत. 10-15 लसणाच्या पाकळ्या देखील घेतल्यात. या सर्व जिन्नस मिक्सरमध्ये फिरवून घेतल्या. नंतर मी इथं घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. तर ह्या मिरच्या आहेत 250 ग्रॅम. मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या, नंतर सुती कपड्याने कोरड्या करून घेतल्या, पूर्ण मिरच्याचं पाणी काढून घेतलं, नंतरच इथं ह्या मिरच्या कट करून घेतल्या. तर आता आपण मिरचू बनवायला घेऊयात. गॅसवर कढाई ठेवायची किंवा कोणतंही पसरट भांडं ठेवून घेतलं खोलसर तरी चालतं. कढाईमध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच आपण ज्या कट करून मिरच्या घेतलेल्या होत्या त्या मिरच्या इथं तेलामध्ये घालून घ्यायच्या. छान 4-5 मिनिट आपल्याला इथं ह्या मिरच्या तेलामध्ये परतून घ्यायच्या. जितक्या छान मिरच्या परतून तयार होतात तितका छान मिरचू खायलाही टेस्टी लागतो. या पद्धतीने तेलामध्ये मिरच्या अगोदर छान भाजून घेतल्या, परतून घेतल्या की मिरचीमधला जो तिखटपणा असतो ना तो पूर्ण कमी झालेला असतो. म्हणजे जी आपण मिरची बनवणार आहोत ना ती मिरची खूप जास्त तिखट लागत नाही. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने इथं मी ही मिरची भाजून घेतलेली आहे. तर आता ही भाजून घेतलेली मिरची आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे. या दह्यामधल्या मिरचीसाठी ही प्रोसेस बिलकुल स्किप करायची नाही. जितक्या मिरच्या छान परतून होतील तितकी मिरची दह्यातली खायला छान लागते. तर परत कढाईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की चिमूटभर मोहरी, चिमूटभर जिरे आणि 8-10 लसणाच्या ठेचून घेतलेल्या कळ्या घालायच्या. लसूण खूप जास्त बारीक ठेचायचा नाही. तुम्ही पाहू शकता मी कशा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लालसर रंगावर लसूण झाला की परतून घेतलेल्या मिरच्या परत इथं घालून घ्यायच्या. परत एक वेळेस लसणासोबत मिरची मिक्स करून घ्यायची आणि छान इथं वाटी भरून दही घालून घ्यायचं. आता जे दही वापरत आहे ते घरचं दही आहे आणि खूप जास्त आंबट नाही, मिडियम आंबट आहे, म्हणून मी एक वाटी दही घालून घेतलेलं आहे. दही जर आंबट असेल तर थोडंसं कमी म्हणजे अर्धी वाटी घातलं तरी चालेल. जो आपण तिळाचा आणि शेंगदाण्याचा मिक्सरमध्ये कूट काढून ठेवलेला होता तो कूट घालून घ्यायचा. छान मिरच्यासोबत मिक्स करून घ्यायचं आणि मस्त एक ग्लास भरून पाणी घालून घ्यायचं. सोबतच वरून चिमूटभर हळद घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर छान 8-10 मिनिट ही मिरची शिजवून घ्यायची. जोपर्यंत पूर्ण जे आपण पाणी घातलेलं आहे ते पाणी मिरचीच्या अंगाला सुकत नाही तोपर्यंत आपल्याला हे पाणी आटून घ्यायचं आहे. मस्त गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर ही मिरची बनवून घ्यायची. अशा पद्धतीची मिरची तुमच्या गावाकड, तुमच्या गावी तुम्ही बनवता का, किंवा या मिरचीला तुमच्याकडं नाव काय आहे हे देखील मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुमच्या गावाकडची काही स्पेशल रेसिपी असेल, तुमच्या शहरातली काही स्पेशल रेसिपी असेल तर तीही मला कमेंटद्वारा नक्की कळवा. तुमची रेसिपी देखील मी आवर्जून ट्राय करल आणि माझ्या चॅनलवर देखील दाखवल. मी अशाच आपल्या म्हणजे आपण गावाकडं ज्या रेसिपी बनवतो, ज्या रेसिपी आता थोड्या तुरळक होत चालल्यात, म्हणजे आपल्या घरामध्ये बनवल्या जात नाहीत, अशा रेसिपी मी परत घेऊन येत आहे आणि त्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्ही जरी मला तुमच्याकडच्या रेसिपी ज्या तुमच्या आजी मम्मी बनवत होत्या त्या रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. त्या रेसिपी देखील मी नक्की आवर्जून ट्राय करेल. तर छान 10 मिनटं मी इथं ही मिरची शिजून घेतली. तुम्ही पाहू शकता 10 मिनटानंतर कशा पद्धतीने मिरची झालेली आहे. छान एक वेळेस चमच्याने उलत पुलत करून घ्यायची, म्हणजे खालीवरी करून घ्यायची, जी कढईला लागत नाही. तर मस्त अशी इथं आपली ही दह्यातली मिरची तयार झाली. ही मिरची 8 ते 10 दिवस मस्त टिकते आणि फ्रीजमध्ये ठेवली तर महिनाभर टिकते. आणि ज्यावेळेस आपल्या घरी भाजी वगैरे नसती, झटपट कुठं डबा द्यायचा आहे किंवा भूक लागली, त्यावेळेस ही मिरची तुम्ही नक्की खाऊ शकता. आणि वरण भाताला तोंडी लावण्यासाठी तर खूप भारी ऑप्शन आहे.
एकच नंबर मिरची खायला लागते. मुलं देखील या मिरचीला आवर्जून खातात. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर फर्स्ट टाईम असाल तर चॅनलही सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. परत भेटू. नमस्कार.